मी आलो आहे दरुज या गावी. आज दरुज इथला आठवड्याचा बाजार आहे. कोरेगाव मतदारसंघामध्ये हा भाग येतो आणि इथल्या आठवड्यातल्या बाजारामध्ये मला एक मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण भेटलेले आहेत.
लाडकी बहीण म्हणून खुश म्हणून आम्हाला 1500 रुपये मासिक 3 महिन्याला दिले.
दिले का?
हा, आणि ते 1500 मध्ये आम्हाला तेलाच्या डब्यात वसूल करून घेतले.
बर.
तेलाचे भाव लगेच वाढवून टाकले, गॅस वाढवून टाकला, साखर वाढवून टाकले, ह्याच्यात गेले वजा करून.
बर बर.
मग
अच्छा, मग तुम्ही खुश आहे का नाराज आहे?
नाराजच आहे ना आम्ही खुश.
बर.
काय काहीच नाही ह्याच्यात. काय महिना 2 महिने खुश करणार आणि परत हाय असं चालवणार.
मग ते मागचं सरकार बरं होतं का आताच बरं आहे?
मागचंच बरं होतं. कालावधी किती आहे त्याचा लाडक्या बहिणीचा?
किती कालावधी आहे?
किती आहे? थोड्या दिवसापुरता.
हो का?
हा, मग
ते कायमची नाही योजना ती?
कोण म्हणतं कायमचे? त्यांचं काम होईपर्यंत देतील, नंतर झालं त्यांचं काम झालं की झाली लाडकी बहीण गप्प.
बर बर. पण त्यांचं काम कसलं? हो थांबा ना.
हा, निवडणुकीसाठी एकदा त्यांना पद मिळालं की संपलं, परत कोण विचारतंय लाडक्या बहिणींना, है ना?
बर बर बर. आणि तुम्ही म्हणताय की
आता 1500 रुपयाला डबा होता तो 2000ला झाला.
बर,
किती दिवसात? 4 दिवसातच.
अच्छा, म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याला धडा.
हा, सोयाबीन वाढलं म्हणतात लगेच, सोयाबीन वाढलं की तेलाचा भाव वाढलं, मग हे बाकीच्या मालाच कसं वाढणार?
बर बर
हा, घेवडा एकदम 8000वर गेला की लगेच 6000वर आला.
बर. म्हणजे शेतकऱ्यांना द्यायचं असेल तर कमी करतायत.
हा हा, शेतकऱ्याचा माल आला की सगळं दर ढासळले.
हा, म्हणजे शेतकऱ्याचं भलं असेल तर ते ढासळून टाकतायत.
कायमस्वरूपी फिक्स दर द्या ना तुम्ही. जसं उसाला भाव देता तसं प्रत्येक कांदा असू, ज्वारी असू, गहू असू, कुठलाही माल जे आहे त्यांना फिक्स दर द्या ना, तर खुश शेतकरी.
बर बर बर. मग हे एकनाथ शिंदे तुम्हाला काय भाव वगैरे वाटत नाही तुम्ही?
वाटतं भाव वाटते, लाडके भाव आहेत की तुम्ही पण भाव, सगळे भावच आहेत, भावच आहेत सगळे.
बर बर. मग
परंतु सगळे भाव आमच्या माल शेतीमालाला भाव मिळाला तर आम्हाला खुश ना आम्ही. हा,
नाही, आता हे तिघ जर म्हणतायत की लाडकी बहीण योजना आमचीच आहे, तुम्ही म्हणताय ते तिघे बी आमचीच नाहीत, आम्हाला योजनाच नको, मग आता काय?
नकोच आहे आम्हाला योजनाच नको आहे आम्हाला.
मग त्या तिघांनी काय करायचं आता?
फक्त आम्ही जी पिकवतो त्याला भाव द्या, बस झालं, एवढंच मत आहे आमचं.
हा बर बर. दूध तरी परवड.
पोरगं ग्रॅज्युएट झालं तरी त्याला 10,000 पगार, रंग लावला तरी 10,000 पगार, असं झालंय त्याचं काम, है ना?
बर. हो.
मग
मग ते लाडक्या बहिणीला 1500 दिलेलं चांगलं का पोरांना नोकरी दिलेली चांगलं?
पोरांना नोकरी दिली चांगली,
बर. मग आहेत का नोकऱ्या देतात का तुम्हाला?
कुठे देते ती नोकऱ्या कोण?
आहेत किती मुलं आहेत तुम्हाला?
दोघं आहे ती साध्या कंपनीत आपलं, हे घरीच आहे आता.
काय करतात? बर बर. अच्छा, दिले की 1500 रुपये?
येशी लाल दिव्याच्या गाडीतनं, लाल दिव्याच्या गाडीतनं फिरायला लागल्यावर.
1500 रुपये देतात की?
हो देते. 1500 रुपये किती पुरते? तो काय पुरते? मिसरी घासाय त्यांना.
बर
<laughs> मिसरी घासाय पुरतेत का 1500?
बर.
<laughs> हा.